नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत मसूर डाळ कमी वेळेत आणि सोप्या पद्धतीने कशी बनवायची. चला तर बघूया. पाऊण वाटी मसूर डाळ घेतली आहे, हिला स्वच्छ निवडून घेतलं आहे. आता दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाणी टाकून हिला भिजू ठेवणार आहोत पंधरा ते वीस मिनटं, ज्यामुळे मसूर डाळ बनवताना ही खूप लवकर बनते. दोन कांदा, एक टोमॅटो आणि थोडासा लसूण बारीक कट करून घेतला आहे. जिरा, मोहरी, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मीठ, हिंग, कढीपत्ता, तेल. एका कढईमध्ये तीन चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं व थोडंसं हिंग टाकलं आहे. त्यानंतर टाकूया बारीक चिरलेला लसूण. याला थोडंसं परतून घेऊया अर्धा मिनटं. लसूणला अर्धा मिनटं परतून घेतलं आहे. आता यामध्ये टाकूया कढीपत्ता, याला मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेला कांदा टाकूया, याला मिक्स करून घेऊया. कांद्याला हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं मीठ टाकलं आहे, ज्यामुळे कांदा लवकर परतला जातो. कांदा चांगला परतला गेला की थोडासा सॉफ्ट होतो आणि याचा कलरही चेंज होतो. तर आता तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलर चेंज झाला आहे. यामध्ये लगेच टाकूया टोमॅटो. टोमॅटोला एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये टाकूया लाल मिरची पावडर एक चमचा, हळद पावडर टाकली आहे पाव चमचा. एकदा मिक्स करून घेऊया. मीठ टाकूया चवीनुसार. तर इथे एक चमचा मीठ टाकला आहे. मसूर डाळ भिजवून पंधरा ते वीस मिनटं झाली आहे. मसूर डाळ चांगली भिजली गेली आहे. यातील पाणी काढून घेऊया. टोमॅटो चांगला परतला गेला आहे व साईडने असं कढईला तेल सोडलं आहे. आता यामध्ये टाकूया भिजवलेली मसूर डाळ. एकदा मिक्स करूया व एक ते दोन मिनटं असंच परतून घेऊया. मसूर डाळ शिजवण्यासाठी यामध्ये पाणी टाकूया. यामध्ये दीड ग्लास पाणी टाकलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. आता यावर झाकण ठेवून याला चांगलं शिजू देणार आहोत. याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे. मसूर डाळ शिजण्यासाठी जास्त वेळ नाही लागत, पाच सहा मिनटामध्ये ही शिजून तयार होते. आता झाकण उघडलं आहे, एकदा मिक्स केलं आहे व पुन्हा झाकण ठेवलं आहे. तर इथे आता मसूर डाळ चांगली शिजली गेली आहे, तुम्ही बघू शकता. मसूर डाळ तयार आहे. एका सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मसूर डाळला जास्त पातळ नाही केलं आहे मी. तुम्हाला पातळ लागत असल्यास तुम्ही अजून पाणी टाकू शकता.
ही मसूर डाळ मी घट्ट बनवली आहे. चपातीसोबत खूप मस्त लागते आणि तुम्ही हिला भातासोबतही खाऊ शकता. वरून कोथिंबीर टाकली आहे. तयार आहे झटपट बनणारी मसूर डाळ. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.